नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वेळू येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दिवसा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वेळू मैदानामध्ये आदत सेमी क्रमांक चारमध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ डुमा यांचा साम्राज्य व मोनेबाई जगदाळे यांचा आदत किंग मायबे पाहायला. मित्रांनो, या सेमी क्रमांक चारमध्ये दोन गाड्यांमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक चारमध्ये दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आला आहे. त्यामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिलशेठ धुमाळे यांच्या साम्राज्याच्या व मोनेबाई जगदाळे यांच्या आदत किंग मायब्याच्या गाडीला निकाल देण्यात आला आहे. मित्रांनो, साम्राज्य व आदत किंग मायब्या फायनलसाठी पात्र झाले आहेत. तर मित्रांनो, मायब्याला व साम्राज्याला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.